सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर. आवक चारशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार आठशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे दौंड केनगाव. आवक तीन हजार सातशे सत्त्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.